नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप या योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी यापूर्वी मेळाकडे अर्ज केलेले होते. असे शेतकरी जे पात्र होत आहेत सोलार पंप योजनेसाठी त्यांना पेमेंटचे ऑप्शन आता देण्यात येत आहे. तसेच मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये आता सध्या जे शेतकरी अर्ज करत आहेत त्यांना लगेच पेमेंटचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, मेसेज आल्यानंतर तुम्ही पेमेंट करावं की नाही किंवा पेमेंट लगेच केलं तर लगेच सोलार पंप मिळेल का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये सोलार पंप योजनेचा लाभ घेण्यापूर्वी असतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत की पेमेंट केल्यानंतर सोलार पंप तुम्हाला किती दिवसात मिळणार, पेमेंट तात्काळ करावं की नाही करावं, या याविषयी देखील आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सोलार पंप योजना या अगोदर मेळाच्या माध्यमातून राबवण्यात येत होती. मेळामध्ये जे जे शेतकरी यांनी अर्ज केलेले आहेत असे सर्वच शेतकरी आता महावितरणकडे त्यांचे अर्ज पाठवण्यात आलेले आहे. तसेच महावितरणकडे पेड पेंडिंग असलेले अर्ज देखील आता पुढील प्रक्रियेसाठी या योजनेमध्ये पात्र करण्यात येत आहे. आणि आता सध्या स्थितीमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप अशी योजना सुरू असून याकरता स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर लाखो शेतकरी सध्या सोलार पंपाकरता नोंदणी करत आहेत. आणि मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर लगेच पेमेंटचे पर्याय या पोर्टलला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पेमेंट केले म्हणजे तुम्हाला सोलार पंप मिळाला असं होत नाही. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप कृषी योजनेच्या अटी, शर्ती, निकष काय आहे या सर्व बाबी तपासूनच आपण पेमेंट केले पाहिजे. पेमेंट केल्यानंतर जर तुमचा अर्ज योग्य असेल तर पात्र लाभार्थी झाल्यानंतर तुम्हाला सोलार पंप दिला जातो. पाच ते सहा महिन्यामध्ये सोलार पंप मिळू शकतो किंवा या अगोदर जर तुम्ही बघितलं तर दोन दोन वर्ष मेळाकडे अर्ज करून देखील शेतकऱ्यांना सोलार पंप मिळालेला नाही. त्यामुळे तुमची निवड प्रक्रियेला वेळ देखील लागू शकतो. पेमेंट केलं म्हणजे सोलार पंप मिळाला असं होत नाही. शेतकरी मित्रांनो, जिल्हानिहाय यादी याप्रमाणे लाभार्थी पात्र होत जातात, त्याप्रमाणे लाभ दिला जातो. अर्ज केल्यानंतर पेमेंट करणे ही एक प्रक्रिया आहे. जर सोलार पंप करता तुम्ही अपात्र ठरत असाल तर तुमचे पेमेंट यामध्ये अडकून जाईल. पेमेंट अडकल म्हणजे तुम्हाला पेमेंट रिफंड केल्या जाते, परंतु तुम्ही जर अपात्र झाले तर तुम्हाला पेमेंट मिळवण्यासाठी वेळ देखील लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, जे जे शेतकरी आता मागेल त्याला सोलार पंपाकरता पेमेंट करतील त्या शेतकरी यांची पेमेंट प्रोसेस पूर्ण होईल. अशा शेतकरी यांचा अर्ज पूर्ण होणार आहे आणि जर अर्ज तुमचा पात्र झाला तर पुढील प्रक्रियेसाठी तुम्ही या योजनेमध्ये ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलार पंप योजनेची एकंदरीत जर प्रक्रिया आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की सोलार पंप नेमका शेतकऱ्याला कशा पद्धतीने दिला जातो, म्हणजे नेमकी याची प्रोसेस कशी कशी आहे ते थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या नवीन वेब पोर्टलवरती जर तुम्ही अर्ज केलेला नसेल, तुम्ही जर नवीनच अर्ज करत असाल तर तुम्हाला या वेब पोर्टलवरती सर्वात प्रथम तुमची अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचे पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्व्हेसाठी तुम्हाला सांगितलं जातं, सेल्फ सर्व्हे करायचा. सेल्फ सर्व्हेची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करावं लागतं. वेंडर सिलेक्शन म्हणजे तुम्हाला कोणत्या कंपनीचा सोलार पंप बसवायचा आहे ते या प्रोसेसमध्ये पूर्ण होत असतं, ज्याला आपण वेंडर सिलेक्शन प्रोसेस म्हणतो. त्यानंतर तुमचा जॉईंट सर्व्हे करण्यात येत असतो आणि जॉईंट सर्व्हे झाल्यानंतर सर्वात अखेरची प्रक्रिया म्हणजे त्या शेतकऱ्याचं पंप इन्स्टॉलेशन असतं आणि पंप इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तुम्हाला सोलार पंप मिळून जातो. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सोलार पंपाकरता जर तुम्ही अर्ज केला असेल तर पेमेंट करण्यासाठी घाई करू नका. तुमचं जर तुम्ही खरंच या योजनेमध्ये पात्र होत असाल तर सोलार पंपाच्या अटी शर्ती वाचूनच पेमेंट करा. पेमेंट करत असताना काळजी घ्या, अनेक बनावट वेबसाईट देखील तयार करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये तुम्ही जर पेमेंट केलं तर तुमचं पेमेंट भामट्याच्या घशामध्ये देखील जाऊ शकतं. त्यामुळे पेमेंट करताना कुठल्या वेबसाईटवरून तुम्ही पेमेंट करता ती वेबसाईट तपासा, योग्य त्या ठिकाणीच पेमेंट करा, जेणेकरून तुमची या योजनेच्या माध्यमातून फसवणूक होणार नाही, हे देखील लक्षात असू द्या. तर शेतकरी मित्रांनो, अगदी थोडक्यात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पेमेंट करावं की नाही आणि एकंदरीत सोलार पंप तुम्हाला किती दिवसात मिळू शकतो याविषयी एक थोडक्यात असा अपडेट घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, उपयुक्त माहितीसह या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.